पहिला हां हे वर्षाचे एक वर्षाचे असा आम्ही पंचायती सांगून सांगून थकल्या त्यांला हा सो मला रोड फोडा आणि हे उदक जे असा हे उदक कंप्लीट ते सायटीन म्हणजे ह्या काना समोर माती गेल्या कारणात हांगा सगळे पाणी ब्लॉक झाले पाणी ब्लॉक झालेल्या आमका सगळे हा मच्छर बिच्छर जाता आणि हे पाणी हंगाच्या पोंदाच्या न गेल्यामुळे पूर्ण माझ्या खड्यात ते टच झालेले असा हो मातसो प्लीज तुका रिक्वेस्ट करता जाता मातसो दाखोवपाचो आणि आणि ह्या असा उदिक हे जे किडे बिडे पडतात आणि हेमुळे मग लोकांतरी मलेरिया जाता आणि जाता ह्याका जबाबदार कोण जातलो हे गोव्हर्मेंटानचे ॲक्शन देऊची आम्ही पंचायती आज पंचायतीचे मेंबर येले कितके आणि गेले कितके हालीच हाली त्यांना चारदां सांगला की सी पी हाडून तरी तो ओपन करा आणि पाणी सोडा म्हणा अख्ख्या गावाचे पहिली भूतातले मालप्याचे ही कामा आणि ही ही पंचायत दिसता हे पंचायतीच्या दारातले हे उदक हे पण आणि हे पंचायती ऑफिसांनी कसे येतात कोण कलेक्टर येतात कोण आणि कोण येतात पण जे त्यांच्यानी येतात पण हेजेर असं एक तयार करतात बघतात करूया म्हणून सांगतात आणि कोणच करू पवना फक्त आश्वासनं आणि हुद्धा असं पंचायत इस्कॉलाची भगी वयतात इस्कुलाची आणि कोण वयचे सगळ्या उदिक उतात म्हणजे असा गाडी कोणाची गेल्या आपण उसाळता तेव्हा आज वचपाक पाणी वाट ना आणि दुसरं म्हणजे हंग हांगा त्यांना इतके सांगून ते करीन फक्त हाडा तिच्या ऑफिसरांना दाखल्या करता झाली पाच त्यांची कंप्लीट आणि हे पूर्ण पण असं घेत जा तू व्हिडिओ घेत जा हा तसं उलय तसं तो पाण्याचा उदिक आता दाखव हो जो गटार असा स्वतः मी माझ्या पंचायतीन बांधलेलो पण त्यांना उदक वच जी वाढ असा ही त्यांच्यानी करू ना हे पण हे सगळे काय बघा उद्या काय आणि अंगाच्या माझ्या फ्रेंड मध्ये भीत रिटर्न होता पाणी ते पण भीत चिखल झाला मला टोटल झाला आणि हो पण आणि हा जो घटार असा पण गुण्यानी नो तो गुण्यानी हायन स्वतः बांधला माझ्या पैशांनी माझ्या आजोबा माझा मला कंपाऊंडर पडला ह्या एका सांगा एका जबाबदार कोण जातलो मी स्वतः कंपाऊंड बांधला आज माझ्या कंपाऊंड मार बसला पंचायतीच्या दारातला आमने सामने पंचायत हा दोनशे मीटर वयता हो तसो भगो हे पंचायती जर दा दारातला जर काम करू शकान उदकाची जर सोय अशी सारखी व्यवस्थित करू शकान पंचायती एक एक जर हे जर घाण जातली हे बघू शकत भायल्या गावाचा विकास काय म्हणत करतले हा आणि केव्हा करतले हा हेज्या पहिली एक देसाई म्हण असे पंचवीस वर्सां ती तीस ती वर्सां काढली चारणे तसे कसले काम करू ना प्रत्येक करिया कर स्वतःची कामं करून स्वतः ह्या झालं आमक मेंबर पडटा तो आज आता इलेक्शन आता लागी येत नको काय करूया म्हणून सांगतले हे आम्ही कितकी वर्ष आयकून वय असा एक फूड पायरी त्यांच्याकडे जायना पंचायतीकडे एक रोडाची एक जी काय सर्विशी बरुवात जावं हे साईडी आमचो बान असा त्यांना सगळा सांगान पगला तकला फक्त काय ना पाऊस काय करुया आणि काय इला काय करुया दुसरा म्हणजे ते आता स्टॉपाकडे ह्या दाखवलं इलेक्शना पहिली पंचान सांगलाला तुम्हाला विसर्जनाक तळा करुया असा करूया तसा करूया ह सुद्धा आता पांच आता इलेक्शन सोपत येताला सत्तावीसांत इलेक्शन येताला पंचायतीचा पण आय ते ना फक्त आश्वानं देतात निदांती आश्वानं दूं नाका आणि इलेक्शन टायमा खोटा काहीतरी करते म्हणून लोकांना सांगू नका त्याच्यापेक्षा स्वतः या आणि करून दाखव्या एक सरपंच असलो आमच्या विंडोड्या पंचायतीत मेन म्हणजे त्या सरपंचा आज त्यान एक सरपंच ना त्या म्हणतात दादा सरपंच बरं आणि तो जो माणूस असलो बो तसं आज तेच्यात एक आमच्या असं पंचायती सरपंच असो नो देवांग ना किया केव्हाय तो जावं जा कोणाक असो केव्हा वाटेला वाटेर सायन दिवपी माणूस आणि आयज जी हे रस्ते बांधले काय बांधले त्यान पाणी पाणया टुंबत आमच्या घरांक जो मार बसता हा जबाबदार कोण आयज मातो फाल्यां दुरी लाखांनी खर्च केलेलो हा तो फाल्यां मोडलो झाल्या देतले एक तेंच्या त्यांच्याकडे जायना या कडेन बांदपाक ते पंचायतीचे मेंबर करतले तरी काय ह्या त्यांच्या सांगाचा आमी आम्ही आरडान आरडान आसूं असू त्यांच्याकडे आणि हेजे जर त्यांचे तो तोडगो जर ह्या दोन तीन दिसा भीत का तुका कायता मी सरळ एक्शन माझ्या आमक प्रॉब्लेम जाता म्हणून सरळ कंप्लेन करजे मत तुमचं आता तुम्ही करपाता हो कर मी पर्सनली काय मागंक ना ते पंचाय पंचाय एक पंचायत दारातली आयज पंचायती कितकी वर्षा झाली एकोणीशे त्र्याहत्तर वर्षा झाली हेच्यानी याक मात्र काम सगळ्यात सुंदर केला भाई मेन म्हणजे काय खबर एकोणीशे त्र्याहत्तरा वळपे विनोडाची पंचायत असलेली त, आ, आता सुद्धा नाव मात्र काढून फक्त विनोडा पंचायत करून ठेवलेली असा म्हणजे फक्त किती एक कॉलेजी जी आता जागा गेल्या आमची कॉलेज बांधल्या थंय फक्त वळपी विनोडा कॉलेज पडू फक्त विनोडा नाव पडूक जाय हेजेर फक्त त्यांचं एक लक्ष असता फक्त आपल्या नावाक आज जे माणूस खिच्या आणि खिच्या कोणी काय केला या विनोडच्या पंचायतीचा सुद्धा नाव गायक एकोणीशे त्र्याहत्तरातली जा फाईल काढपाची आणि त्यांच्यानी दाखवून दिवप की एकोणीशे त्र्याहत्तरात फक्त विनोडा पंचायत असलेली म्हणून आम्ही वो ते सांगतात तर आम्ही ऐकूक तयार असू एकोणीसशे त्र्याहत्तरच्या आम्ही मराठी शाळेसून जेव्हा हे बुधवाडीच्या वक्ता इतल्याच दिवशी आम्ही तिकडे ग्रीन बोर्ड लावलेला तो बोर्ड वाचून येचो हे एकोणीसशे त्र्याहत्तर वळपे विनोडा ग्रामपंचायत हा बोर्ड सगळे बोर्ड गायब करून ठेवून त्यांच्या फक्त म्हणजे विंडोडा फक्त नाव करून ठेवलेला असा वळप्याच्या गावात पंचायत आणि नाव मात्र विंडोडा पंचायत आणि कामा सगळी बोदवाडी अमय आमचे मालपे आणि विनोडा आणि पंचायतीच्या दारातली जी कामं असत पंचायत दारातली पंचायती दारातली जी कामं असत असं रे असं कोण परत लो आसा, हो आसा पाणे, पाणे आसा। न, हे बघ जो सुद्धा आमचा गुरुवा असा तो आपल्या घराकडून चिकलासून येतो ह्यांचा सगळा पाणी येल्या कारणामुळे हां अशी परिस्थिती आज झालेली असा आणि वळप्याच्या पंचायती दारातले जे माणूस काम करीना ते पुढे हे काय करतले हे आंतर दिवप फक्त करतो ह्या माका एक सांग ह्या पावसा पहिली प्रयोजन प्रोविजन करून जाऊ असलो काय नका असलो हा हेजेर एक तुमचं माका एक ह्या दिवपाचा आन्सर दिवपाचा